राखणी जसं काय गोल्डनलाच भात पेरूचं असं चाललं होतं. आता काय तिकडे जातोच बघायला, बघा चालला.
होय होय चला बाय तो.
मातीतलं शेतकरी मोठो.
नाही नाही आता तर हाणलेला, आता मोठं आणि छोटं होतं. हो नाही गे काय मोठं वाटतं बघ तरी.
हे करू झाडू बुतू झाडू बुतू.
हा हा हो.
ते पेरताना गोल्डनची मजा येतो, तोंड तोंड उघडतलं बघ.
हे थांब, इकडे करशील.
हा जा आई बरोबर पार्टनर.
हा एकदाच फिरलोय मी असं भरल्यावर तुमच्या माहिती यंदाच भरल्यासारखं वाटतं रे.
गोल्डनची मजा बघा. गोल्डन गायब झालं. हळू धाव जरा. ए गोल्डन फुल जोश मध्ये आहे. आणि आता ह्या कोपऱ्यात भात पेरतायत. एकदा नांगरून झालाय, त्यानंतर भात पेरतायत आता इकडे. गोल्डन शेड बघा असे फिरतायत ते. हे गोल्डू कार्टूनची गंधू गोल्डन. तर तिकडे त्या साईडला आई भात पेरतायत आणि आता हे परत एकदा नांगरून घेणार आहेत. हे गोल्डन बघा पाटणा फिरतोय कसा तो.
चंप्याक शिकव तो काय हा?
कशाला कर बाबू ना.
होय होय तो भाऊ गेलेलो.
उठ.
ते मात्र अगदी ह्याच मोठ्या काय लगेच गाव हजर काय मी गोल्डू
त्याच्यात पाणी आहे काय?
बाटली पाण्यात आपण
नाही पण ह्याच्यात नाही.
पुढे गेलास आलास. गोल्डन बघा वाळातून. आता त्याच्या मातीत जाऊ नको गोल्डन, मातीत जायचं नाही आता, इकडे राहा. गोल्डनला वाळात आंघोळ घालून आणलंय आणि आता पप्पा तिकडे कोपऱ्यामध्ये पानं टाकतायत, म्हणजे पानं म्हणजे आंब्याची डहाळी. तर ती कशासाठी, तर हा कोपरा पूर्ण पेरलेला आहे, तर तो समजण्यासाठी इथे अशी आंब्याची डहाळी टाकायची. म्हणजे कोणी म्हणजे गुरं वगैरे सोडली असतील किंवा माणसं वगैरे जात येत असतील तर त्यांना समजण्यासाठी अशी डहाळी टाकली जाते. हे आमचे दोन कोपरे नांगरून झालेत, भात पेरून पण झालाय. ए ए गोल्डन पाटी पाटी ए ए इकडे ये, ऐकतोय काय ब? चल पाटी ये. ते काय करतात ते इथूनही दिसणार आहे तुला. राहिलाय. हे बघा, हे पूर्ण अशी डहाळी ठेवली आणि या कोपऱ्यात, आता त्या कोपऱ्यात ठेवतील, कारण दोन्ही कोपरे नांगरून झाले आणि भातही पेरून झाले. गोल्डन आंघोळ करून आलाय व्हाळातून. मगाशी काय अवस्था होती ना, आता काय बघा जरा दिसतोय तरी चांगला. चंपा तिकडे फिरतीये. गोल्डन जायचं नाही आता, ए चला. एक कोपरा अजून नांगरायचा आहे, तिथे भात पेरायचा आहे, पण आता मी गोल्डनला घेऊन घरी चालली आहे. तो कितपत राहणार आहे घरात माहिती नाही. सुटी मी तुम्हाला दाखवते कशी वाट बघत आहे ती. आणि तुमच्या सगळ्यांसाठी एक सरप्राईज आहे घरी काहीतरी, ते मी तुम्हाला नंतर दाखवेनच. तर गोल्डन बघा धावत चाललाय कसा तो गेला, पोचला माझ्या आधी.
ए स्वीटी, काय वाट बघतीयस? वाट बघतीयस? भूक लागली, भूक लागली, भूक लागली. हो चल चल, तू जाऊ नको, चला आता घरात चला, चला. उठ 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 गोल्डन. चल स्वीटी, चल घरात, घरात चल, घरात चला. तर मंडळी आमचे दोन कोपरे पेरून झालेले आहे भात आणि आता तिसरा कोपरा आहे ते पेरतायत. गोल्डन इकडे आहे. ए स्वीटी चल, भूक लागली आहे ना, ये उतर ये. हे कुठे चढली आहे बघा ते पाय ह्याच्यावरती, नळाच्या टाकीवर. चल ये. काय केलंय, माडावरती चढली आणि त्याच्यानंतर त्याच्यावरून उडी मारून ती तिकडे गेली. चल ये, नाही यायचं तुला, मी जाते मग घरी, तू राहा. गोल्डन कुठे परत गेला, हा ऐकणार नाही. खाऊन दे, खाऊन दे त्यांना, म्हणत
अरे जा मार जा त्यांका.
खाऊ दे, तुम्हाला जाऊन दे, खाऊन दे. होय ना? हे गोल्डन
बघ ना पण हं? तू बाहेर गेल्याबरोबर लगेच येईल ती. त्यांका दाखवू काय, त्यांका खरं नाही वाटत.
बसलो कार्टून.
त्यांका आग मारली तिकट
गोल्डू गोल्डू कोणी आहे ना, तो देता आपलं खाव खावा काय तर.
हम्म खातास ती खावा आणि माका मारतास ती मारा पण.
झाला पुसलास गो, आता बोलतलस.
हम्म आता आराड त्यांका.
<laughs> अजून काय अगं बघत
अजून त्यांचं चाटूचा पण बघ ना त्यांका कसा कळत आता.
गो पिले. हा आता पुढे पुढे. हा
आम्ही
आता तिकडे जातास.
आता तुमका कोण खायत नाही. काल ते डबे बी मिळून पाडवले आणि ते ह्याच्यावरचे कोण नाही तो.
गोल्डन वाकर बघत. गोल्डन काय रे तर गोल्डन दोघाही जण गाडीचं कसं वास घेतास?
कुठला पाहिजे?
हो तर आपण आणि ह्यो पण वास घेता. गोल्डू, ए गोल्डू, स्वीटू, ए स्वीटू. स्वीटू सगळ्याचं निरीक्षण करते, कुठे कुठे काय काय आहे. हो गोल्डन शेट बबली.
असते असते का? रावलं तर परत लपडा नाही.
हेच करायची कुठेतरी ना.